SRPF भरती 2024, जिल्हा नागपूर, गट क्रमांक 4. परीक्षेत विचारलेले GKचे प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला आहे, देशात डॅश डॅश या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते. उत्तर आहे पर्याय सी, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, डायनामाइटचा शोध कोणी लावला? उत्तर आहे पर्याय बी, अल्फ्रेड नोबेल यांनी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा ठरण्याचा मान डॅश डॅश या जिल्ह्याला मिळाला आहे. उत्तर आहे पर्याय बी, सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, भंडारदरा जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय सी, अहमदनगर. पुढचा प्रश्न, सतीची प्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? उत्तर आहे पर्याय डी, लॉर्ड विल्यम बेंटिक. पुढचा प्रश्न, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? उत्तर आहे पर्याय ए, श्यामजी कृष्ण वर्मा. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे पर्याय बी, उपराष्ट्रपती.